योएल अध्याय एक. पथुएलाचा पुत्र योएल याला परमेश्वराचे वचन प्राप्त झाले ते हे. अहो वृद्ध हो, हे ऐका. देशात राहणारे सर्व जन हो, कान द्या. तुमच्या काळी अथवा तुमच्या वाडवडिलांच्या काळी अशी गोष्ट कधी घडली होती काय? तुम्ही हे आपल्या मुलाबाळास कळवा. तुमच्या मुलांनी आपल्या मुलाबाळास कळवावे व त्यांच्या मुलांनी आपल्या पुढच्या पिढीस कळवावे. कुरतुडणाऱ्या टोळापासून जे राहिले ते झुंडींनी येणाऱ्या टोळांनी खाल्ले. झुंडीनी येणाऱ्या टोळांपासून जे राहिले ते चाटून खाणाऱ्या टोळांनी खाल्ले. चाटून खाणाऱ्या टोळांपासून जे राहिले ते अधाशी टोळांनी खाल्ले. अहो मद्यप्यांनो, जागे व्हा आणि रडा. द्राक्षारस पिणाऱ्यांनो, तुम्ही सर्व नव्या द्राक्षारसाकरिता विलाप करा, कारण तो तुमच्या तोंडून काढून घेतला आहे. माझ्या देशावर बळकट व असंख्य लोक आले आहेत. त्यांचे दात सिंहाच्या दातांसारखे आहेत, त्यास सिंहिणीचे सुळे आहेत. त्यांनी माझ्या द्राक्षवेलांची नासधूस केली आहे. माझ्या अंजिराच्या झाडाच्या ढलप्या काढिल्या आहेत. सोलून सोलून त्यांनी त्याची साल काढून टाकली आहे आणि त्याच्या फांद्या पांढऱ्या झाल्या आहेत. तरुण स्त्री गोणताट नेसून आपल्या तरुणपणाच्या पतीकरिता शोक करीते तसा शोक करा. परमेश्वराच्या मंदिरात अन्नार्पण व पेयार्पण ही येण्याची बंद झाली आहेत. परमेश्वराची सेवा करणारे याजक शोक करीत आहेत. शेताचे रान झाले आहे, भूमी रुदन करीत आहे, कारण पिकाचा नाश झाला आहे. नवा द्राक्षारस आटला आहे, तेल क्षय पावले आहे. शेतकऱ्यांनो, निराश व्हा. द्राक्षीचे मळे करणाऱ्यांनो, गहू व जवस याकरिता विलाप करा, कारण शेताचे पीक नष्ट झाले आहे.
द्राक्षीचा वेल वाळला आहे. अंजिराचे झाड कोमेजून गेले आहे. डाळिंब, ताड व सफरचंद अशी मळ्यातील सर्व झाडे सुकून गेली आहेत. मानव जातीचा आनंद आटला आहे. याजकहो, गोणताट घालून शोक करा. वेदीची सेवा करणाऱ्यांनो, विलाप करा. माझ्या देवाच्या सेवकांनो, या, गोणताटावर पडून रात्र घालवा, कारण तुमच्या देवाच्या मंदिरात अन्नार्पण व पेयार्पण येण्याचे बंद झाले आहे. उपासाचा एक पवित्र दिवस नेमा, पवित्र मेळा भरवा. तुमचा देव परमेश्वर याच्या मंदिरात वडिलास व देशात राहणाऱ्या सर्वांस जमवा व परमेश्वराला आरोळी मारा. त्या दिवसाबद्दल हाय हाय करा. भयंकर दिवस, परमेश्वराचा दिवस जवळ येऊन ठेपला आहे. सर्व समर्थाकडून विनाशमय असा तो येत आहे. आमच्या डोळ्यादेखत आमचे अन्न काढून घेतले नाही काय? आमच्या देवाच्या मंदिरातील आनंद व उत्साह नष्ट झाले नाहीत काय? ढेकळाखाली धान्यास बुरा चढला आहे. पेवे रिकामी पडली आहेत. कोठारे पडून गेली आहेत, कारण पिके बुडाली आहेत. गुरेढोरे कशी धापा टाकीत आहेत. बैलांचे कळप घाबरले आहेत, कारण त्यास चारा नाही. मेंढरांचे कळपही पिडले आहेत. हे परमेश्वरा, तुझा मी धावा करीतो, कारण रानातील कुरणे अग्नीने खाल्ली आहेत. शेतातील सर्व झाडे ज्वालांनी भस्म केली आहेत. वनपशूंनाही तुझा सोस लागला आहे. तुझा सोस लागून ते धापा टाकीत आहेत. पाण्याचे ओढे सुकून गेले आहेत. अग्नीने रानातील कुरणे खाऊन टाकली आहेत. योएल अध्याय दोन. सियोनात कर्णा वाजवा, माझ्या पवित्र पर्वतावर नौबत वाजवा. देशात राहणारे सर्व थरथर कापोत, कारण परमेश्वराचा दिवस येत आहे. तो येऊन ठेपला आहे.
अंधाराचा व औदासिन्याचा दिवस, मेघमय अभ्राच्छादित दिवस येत आहे. डोंगरावर प्रभातेचा प्रकाश पसरतो, तसे महान व बलवान राष्ट्र येत आहे. पूर्वी कधीच असा प्रकाश झाला नाही, पुढे पिढ्यानपिढ्या असा कधी होणार नाही. त्यांच्या पुढे अग्नी भस्म करीत चालला आहे, त्यांच्या मागे ज्वाला जाळीत चालली आहे. त्यांच्या पुढील प्रदेश एदेन बागेसारखा आहे, त्यांच्या मागील प्रदेश ओसाड रान आहे. त्यातून बचावून काहीच राहत नाही. त्यांचे स्वरूप घोड्यांच्या स्वरूपासारखे आहे. स्वारांसारखे ते धावतात, ते उड्या टाकीतात. त्यांचा आवाज डोंगर माथ्यावरून जाणाऱ्या रथांच्या आवाजासारखा आहे. धसकट खाऊन टाकणाऱ्या ज्वालेच्या कडकडण्यासारखा ते आवाज करीतात. युद्धासाठी सज्ज झालेल्या बलवान राष्ट्रासारखे ते आहेत. त्यांच्या पुढे राष्ट्रे व्यथित होतात, सर्वांची तोंडे काळवंडतात. वीरांप्रमाणे ते धावतात, योद्ध्यांप्रमाणे ते तट चढून जातात. ते प्रत्येक आपापल्या मार्गाने कूच करीतात, ते आपली दिशा सोडित नाहीत. ते एकमेकास रेटून चालत नाहीत, ते आपापल्या वाटेने जातात. समोर शस्त्रे असता ते जखम न होता त्यातून पार जातात. ते शहरातून इकडे तिकडे फिरतात, ते भिंतीवरून चालतात, ते चढून घरात शिरतात, चोरासारखे खिडक्यातून प्रवेश करीतात. त्यांच्या पुढे पृथ्वी कापते, आकाश थरथरते, सूर्य व चंद्र काळे पडतात, तारे प्रकाशावयाचे थांबतात. परमेश्वर आपल्या सैन्यापुढे गर्जना करीतो, कारण त्याचा तळ विस्तीर्ण आहे. त्याचा हुकूम बजाविणारा बलवान आहे.
परमेश्वराचा दिवस मोठा व फार भयंकर आहे. त्यावेळी कोण टिकेल? आता तरी परमेश्वराचे वचन ऐका. मनःपूर्वक मजकडे वळा. उपोषण, आक्रंदन व शोक करून वळा. आपली वस्त्रे नव्हे तर आपले हृदय फाडा आणि परमेश्वर तुमचा देव याजकडे वळा. कारण तो कृपाळू, कन्व्हाळू, मंद क्रोध, दयासागर आहे. अरिष्ट आणल्याबद्दल त्याला वाईट वाटण्यासारखे आहे. परमेश्वर तुमचा देव याला कळवळा येऊन तो मागे वळेल व आपल्या मागे आशीर्वाद ठेवून जाईल की नाही कोण जाणे. असे की जेणेकरून तुम्हास त्याला अन्नार्पण व पेयार्पण करिता येईल. सियोनात कर्णा वाजवा. उपासाचा एक पवित्र दिवस नेमा. पवित्र मेळा भरवा. लोकास जमवा. मंडळी शुद्ध करा. वडिलास जमवा. मुले व स्तनपान करणारी अर्भके यासही एकत्र करा. वर आपल्या खोलीतून व वधू आपल्या मंडपातून बाहेर येवोत. देवडी व वेदी यांच्यामध्ये याजक परमेश्वराचे सेवक रुदन करीत म्हणोत, हे परमेश्वरा, आपल्या लोकांवर करुणा कर. आपल्या वतनाची अप्रतिष्ठा होऊ देऊ नको. होऊ देशील तर राष्ट्रे त्याची निर्भत्सना करीतील. त्यांचा देव आता कोठे गेला असे राष्ट्रांनी का म्हणावे? तेव्हा परमेश्वराने आपल्या देशाविषयी ईर्ष्या धरिली. तो आपल्या लोकांविषयी कळवळला. परमेश्वराने आपल्या लोकांची विनवणी ऐकून म्हटले, पहा, मी तुम्हास धान्य, नवा द्राक्षरस व तेल पाठवून देतो. त्यांनी तुम्ही तृप्त व्हाल. यापुढे राष्ट्रांमध्ये मी तुम्हाला निंदास्पद करणार नाही.
उत्तरेकडून आलेल्यास तुम्हापासून घालवून वृक्ष व वैराण प्रदेशात हाकून देईन. त्याची आघाडी पूर्व समुद्रात व पिछाडी पश्चिम समुद्रात हाकून देईन. त्याचा दुर्गंध, त्याची घाण वर येईल, कारण त्याने उन्मत्तपणाची कृत्ये केली आहेत. अगे भूमी, भिवू नको, उल्हास कर, हर्ष कर, कारण परमेश्वराने महत्कृत्ये केली आहेत. वनपशूंनो, भिवू नका, कारण वनातली कुरणे हिरवी होत आहेत, झाडे फळे देत आहेत. अंजिरांचे झाड व द्राक्षीचा वेल आपले सत्व देत आहेत. सियोन पुत्र हो, परमेश्वर तुमचा देव याच्या ठाई उल्हास करा, हर्ष करा, कारण तुम्हास हितकर होईल इतका आगोटीचा पाऊस तो देतो. तो पहिली पर्जन्यवृष्टी म्हणजे आगोटीचा व वळवाचा पाऊस पाडितो. मग खळी गव्हाने भरून जातील, कुंडे नव्या द्राक्षरसाने व तेलाने उपळून जातील. मी तुम्हावर पाठविलेले आपले महासैन्य म्हणजे झुंडींनी येणारे टोळ, चाटून खाणारे टोळ, अधाशी टोळ व कुरतुडणारे टोळ यांनी ज्या वर्षांचे उत्पन्न खाल्ले त्यांची तुम्हास भरपाई करून देईन. तुम्ही भरपूर अन्न खाल आणि तृप्त व्हाल व ज्याने तुम्हासाठी आश्चर्याची कृत्ये केली तो तुमचा देव परमेश्वर याच्या नामाची स्तुती कराल. माझी प्रजा कधीही लज्जित होणार नाही. तुम्ही समजाल की इस्राएल लोकांमध्ये मी आहे. मी परमेश्वर तुमचा देव आहे, अन्य कोणी नाही, व माझी प्रजा कधीही फजित होणार नाही. यानंतर असे होईल की मी मनुष्य मात्रावर आपल्या आत्म्याचा वर्षाव करीन, तेव्हा तुमचे पुत्र व तुमच्या कन्या संदेश देतील, तुमच्या वृद्धास स्वप्ने पडतील, तुमच्या तरुणास दृष्टांत होतील. तुमचे दास व दासी यावरही त्या समयी मी आपल्या आत्म्याचा वर्षाव करीन. मी आकाशात व पृथ्वीवर रक्त, अग्नी व धुराचे लोळ अशी चिन्हे दाखवीन. परमेश्वराचा महान व भयंकर दिवस येण्यापूर्वी सूर्य अंधकारमय व चंद्र रक्तमय होईल. तेव्हा असे होईल की जो कोणी परमेश्वराचा धावा करील तो तरेल, कारण परमेश्वराने म्हटल्याप्रमाणे निभावलेले सियोन डोंगरावर व यरूशलेमेत राहतील, आणि परमेश्वराने ज्यांना बोलाविले ते बाकी उरलेल्यात राहतील. योएल अध्याय तीन. पहा, त्या समयी मी यहूदा व यरूशलेम यांचा बंदिवास फिरवीन. तेव्हा सर्व राष्ट्रे जमा करून यहोशाफाट परमेश्वर न्याय करीतो ह्या नावाच्या खोऱ्यात आणीन, आणि माझे लोक, माझे वतन इस्राएल यास त्यांनी राष्ट्रात विखरून माझा देश वाटून घेतला म्हणून तेथे त्याजवर दावा मांडीन. त्यांनी माझे लोक पणास लाविले, त्यांनी मुलगा देऊन वेश्या घेतली, द्राक्षारस प्यावयासाठी त्यांनी मुलगी विकली. सोर, सिदोन व पलेशेथाचे सर्व प्रदेश हो, तुम्ही माझे काय करणार? मी केलेल्याचा बदला देता काय? अथवा मजला काही करिता काय? मी त्वरेने तुमचे कृत्य तुमच्या माथी मारीन, कारण तुम्ही माझे सोने रुपे हरण केले आहे. तुम्ही माझी उत्तम रत्ने आपल्या देवळात नेली आहेत. यहूदा व यरूशलेम यातील लोकास त्यांच्या देशातून काढून दूर न्यावे म्हणून तुम्ही त्यास ग्रीस येथील लोकास विकले.
पहा, जेथे तुम्ही त्यास विकून पाठविले तेथून त्यांची उठावणी करून त्यास मी आणीन आणि तुमची कृती तुमच्या माथी मारीन. आणि तुमचे पुत्र व कन्या यास विकून यहुद्यांच्या हाती देईन आणि ते त्यास दूरच्या राष्ट्रास म्हणजे शबाई लोकास विकतील असे परमेश्वराने म्हटले आहे. राष्ट्रांमध्ये हे जाहीर करा, यज्ञयाग करून लढाईची तयारी करा, वीरांची उठावणी करा, सर्व लढवय्यांना एकवट होऊ द्या आणि त्यास चाल करू द्या. तुमचे फाळ ठोकून त्यांच्या तरवारी बनवा, आपल्या कोयत्यांचे भाले बनवा. मी वीर आहे असे अशक्तही म्हणो. सभोवतालच्या सर्व राष्ट्रांनो, त्वरा करून या व एकत्र जमा. हे परमेश्वरा, तुझे वीर तेथे आण. राष्ट्रे उठावणी करून यहोशाफाटाच्या खोऱ्यात येवोत. तेथे मी न्यायासनावर बसून सभोवतालच्या सर्व राष्ट्रांचा न्याय करणार आहे. विळा चालवा, पीक तयार आहे, या, चला, उतरा. द्राक्षांचा घाणा भरला आहे, कुंडे भरून वाहत आहेत, कारण लोकांची दुष्टाई फार आहे. लोकांच्या झुंडी निर्णयाच्या खोऱ्यात लोकांच्या झुंडी आहेत, कारण निर्णयाच्या खोऱ्यात परमेश्वराचा दिवस येऊन ठेपला आहे. सूर्य व चंद्र काळे पडले आहेत, तारे प्रकाशावयाचे थांबतात. परमेश्वर सियोनेतून गर्जना करीतो, यरूशलेमेतून आपला शब्द ऐकवितो. आकाश व पृथ्वी थरथर कापत आहेत, तरी परमेश्वर आपल्या लोकांचा आश्रय आहे, इस्राएल लोकांचा दुर्ग आहे. सियोनेवर, माझ्या पवित्र डोंगरावर राहणारा परमेश्वर तुमचा देव मी आहे हे तुम्हास कळेल. तेव्हा यरूशलेम पवित्र स्थळ होईल, यापुढे परके त्यातून येणार जाणार नाहीत. त्या काळी असे होईल की पर्वतावरून नवा द्राक्षारस पाझरेल, टेकड्यावरून दूध वाहील व यहूदाचे सर्व ओहोळ पाण्याने भरून वाहतील. परमेश्वराच्या मंदिरातून झरा निघेल, तो शिट्टीमाच्या खोऱ्यास पाणी पुरवील. मिसर देश उजाड होईल व अदोम वैराण होईल, कारण त्यांनी आपल्या देशात निर्दोष रक्त पाडून यहूदाच्या वंशजांवर बलात्कार केला. यहूदा तर सर्वकाळ वसेल, यरूशलेम पिढ्यानपिढ्या राहील. त्यांचे पाडलेले रक्त मी निर्दोष ठरवीन. ते पूर्वी निर्दोष ठरविले नव्हते, कारण परमेश्वर सियोनात वस्ती करीतो.